आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
देवपूर येथील दत्त मंदिर परिसरात एकाचा दुर्दैवी अपघातानं मृत्यू. धुळे शहरातील देवपूर येथील दत्त मंदिर चौक परिसरात भाजी विक्रेत्यांच्या जवळच असणाऱ्या गर्दीमुळं आज एकाचा जीव गेला. धुळे शहरातील देवपूर परिसरातील दत्त मंदिर चौक परिसरात भाजी विक्रेते व्यवसाय करत असतात. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर होणाऱ्या गर्दीमुळे अनेक अडथळ्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत असतं. या गर्दीमुळं आज एकाचा जीव गेलाय. गेल्या काही दिवसांपासून देवपूर परिसरातील मुख्य रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांचा प्रश्न आमदारांनी निकाली काढला होता. मात्र काही व्यक्तींच्या वादामुळे लोकांनी परत त्यांना त्याच ठिकाणी बसून लावल्यानं आज धुळे तालुक्यातील वालखेडा येथील जयवंत पाटील यांचा अपघात झाला आणि या अपघातात त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. या निष्पाप झालेल्या अपघातग्रस्त जयवंत पाटील यांच्या मृत्यूला जबाबदार असा कोण, असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडलाय. आता तरी येथील भाजी विक्रेते नवरंग पाण्याच्या टाकीजवळ जातील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना देखील पडला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.